झालेलं. अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी मला या ठिकाणी मांडता येण्यासारखं आहे. मी खरं अभिनंदन करेल त्या ठिकाणी आमच्या एक दीपक जयस्वाल नावाचा पत्रकार आहे, त्या पत्रकारानं या पुण्यनगरी वर्तमानपत्र आणि नवमहाराष्ट्र वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी सखोल संशोधन केलं. सखोल संशोधन करून एक रिपोर्ट त्या ठिकाणी तयार केला की आदिवासींचं कुपोषण का थांबत नाही. खरं म्हणजे माझं म्हणायचं की आदिवासी जे आहेत हे आदिवासींच्या संदर्भामध्ये किती योजना केल्या पण प्रत्यक्ष का पोहोचले नाही. या ठिकाणी APJ Abdul Kalam पोषण आहार योजना आपण सुरू केली. एक सर्वांगीण अशा स्वरूपाचे APJ Abdul Kalam नावाच्या आपल्या माननीय राष्ट्रपती होते, त्यांच्या नावानं ते सुरू केले. त्याच्यामधून असं सुरू केलं की आदिवासींना प्रत्यक्ष त्या ठिकाणी घरापर्यंत औषधं गेले पाहिजे, घरापर्यंत वस्त्र पुरवले पाहिजे, घरापर्यंत त्या ठिकाणी धान्य पुरवलं पाहिजे, ज्या स्तनदा माता असतील त्यांची तपासणी केली पाहिजे, ज्या कुपोषित बालक आहे, जे अतितीव्र कुपोषित आहे त्यांचं वजन जे आहे ते दर वजन ते 8 दिवसानंतर ते वजन केलं पाहिजे आणि त्या वजनाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मग ते औषध दिले पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जी अमृत आधार आहार योजना आहे, APJ Abdul Kalam अमृत आहार योजना, किती थांबू?
10 मिनिटं झालीत आपली 10 मिनिटं झालेली आहेत.
नाही, अजून सर्व झाले. मी म्हटलंच की तुम्ही.